होत आहे त्यांचे कोणी येत आहे येऊ द्या, काही टेन्शन नाही.
हा. आपले करजगावचे आपला भाऊ आहे.
असं आहे का? तिथं रे तिथे बैल सहाच्या सहा बैलांवर मारा तुम्ही कॅमेरा. इकडे घे बैल.
शेड जोड्या किती आज?
आज जोड्या कमी होत्या आपल्याकडं.
हा हा
कसं असतं, मागच्या हप्त्याला छोटू भाऊच्या मुलाचं लग्न होतं, लग्नामुळे कुठे गेलो नाही आपण.
हा हा नाही का?
हा, कसं भाऊबंदकीचं काम असतं ना, लग्नामुळे कुठे गेलो नाही, त्याच्यामुळे माल कमी आहे या हप्त्याला.
बरोबर बरोबर. हा माल कमी आहे.
पुढच्या हप्त्याला फुल माल राहणार आहे आपल्याकडे अजून.
पुढच्या हप्त्याला फुल माल राहणार.
हा, फुल माल राहणार आहे एकदम. राहू द्या, राहू द्या, उभे राहू द्या.
त्या जोडीचे काय सांगितले?
बघा ही जोडीचे एकदा, हा, ही जोडीची ऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
एक लाख दहा हजार. हा ऐंशी हजारला मागणी झालेली.
हा, ऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
हा हा सहा दात करतात.
साधात करतात हे दोघं करतात.
हे दोघं करतात हे.
हे साठ हजारला मागणी झालेली आहे या बैलांची.
हा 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 हा
साठला मागणी झाली, पासष्ट सांगितलेले.
हा हा
या पंचावन्नला मागितले, पासष्ट सांगितलेले.
हा हा हा
म्हणजे आपण गिऱ्हाईक आल्यावर वापस गिऱ्हाईकाला वापस नाही.
वापस नाही पाठवत.
चला ती एक जोडी पुढे सोडून घ्या अजून. हे दोघं वासरे घ्या रे.
किती जोड्या दिले सेट?
आपण दोन जोड्या दिल्या, त्या एक कोपऱ्याचे वासरे इकडचे बारीक धरे.
दोन जोड्या दिल्या. दावणीला किती जोड्या सेट?
दावणीला तरी आपल्याकडे कमी नाहीये, कमीत कमी बावीस बैल आहे.
हा बावीस बैल आहे.
हा, हे काय बैल आहे ना, बावीस आहे ना.
काही वासर आहे, काही बैल आहे.
हा, काही वासरे आहे. आता हे रेशिंगचे काळे
हे काळे रेसिंगचे स्पेशल रेस रेसिंग साठी मित्रांनो बघू शकता,
प्युअर रेशिंगचे वासरे.
प्युअर रेसिंगचे वासर आहे.
हे दोघं वासरांची झाली आहे पंचावन्न हजारला मागणी झालेली आहे.
हा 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 पंचावन्न हजारला मागणी झालेली वासरांची.
हा, आपण सांगितलेले सत्तर हजार.
आपण सत्तर हजार सांगितलेली आहे मित्रांनो. व्यवहारात करू करू टाकू, बघू शकता, कमी जास्त होणार आहे.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. वासरे क्वालिटीचे बच्चे दोघं बी.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी,
अरे टिंगल केले शश फुल रेशिंगचे वासरे.
फुल रेसिंगचे वासर आहे.
वासरे हात नाही लावतात, गोम नाही बट्टा नाही, कुठंच काही नाही वासरांना.
काय सांगता यांचे?
यांचे एकाहत्तर हजार सांगितले.
एकाहत्तर हजार.
हा, पंचावन्न मागणी झालेली आहे.
पंचावन्नला मागणी झाली.
हा, झोपून देऊ, चौदा सेकंद मध्ये आलेले आहे दोघं वासर.
झोपून देऊ असं आहे का?
हा,
हा हा आता इकडे किती?
इकडे सर्व आपले गेला.
असं आहे का?
हा, हे पक्के बैल आहे कामाचे.
पक्के कामाचे बैल आहे.
हा, फक्त पासष्ट ला जोडे, पासष्ट सांगायचे, पंचावन्न ला द्यायचे, पंचावन्न हजारला द्यायचे.
हा फक्त पासष्ट हजार जोडे. हा पंचावन्नला द्यायचे, पंचावन्न हजाराला द्यायचे.
हा, हे बघा यांचे बी पासष्ट सांगायचे, पंचावन्न ला द्यायचे.
यांचे पासष्ट हजार सांगायचे, पंचावन्नला द्यायचे.
हा, हे दोघं चार चार दात, एकाहत्तर सांगायचे, साठ ला द्यायचे, साठ ला द्यायचे.
हे दोघं चार चार जाते. एकाहत्तर सांगायचे, साठला द्यायचे.
हे बी पासष्ट सांगायचे आणि एकसष्ट ला द्यायचे, जास्त नाही.
हा एकसष्टला देऊन देऊन टाकायचे.
रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट.
रेल्वे तिकीट आहे.
हा, आणा इकडं. हे बी दोन राम श्याम आहे. आणा भूषण पाटील इकडे घ्या, वासर वरती घ्या.
रामश्याम आहे
अकल पन्नास हजाराला मागते, फायनल आपण पासष्ट हजार सांगितलेले.
पन्नास हजारला मागताय.
पन्नास हजाराला मागते. पा हा पासष्ट.
स्वस्त जोडी. हा.
जवळदार जोड तंगदार मागू द्या, कमी मागणार घेतो, द्या नोट. बरं साठले
अरे राम, तिकडे का नाही हो, मला इकायचे ना, मला पण इकायचे.
इका सारखेच आहे ना, दुसऱ्याला काही पण सांगाल मी
द्या इथं, द्या तुम्ही मोकळ्या मनाने.
नाही ना. पन्नासला बावनला खरेदी नाही माझी. बावन्न हजाराला मागितले दादा, मागू द्या, मागितल्याबद्दल धन्यवाद केला पाहिजे.
बावन्न हजारला मागितले.
हे घ्या धन्यवाद, काही राग नाही. बावन्न हजाराला मागितले, पासष्ट हजार सांगितले, व्यवहार चालू आहे, देऊन टाकू आपण बैला कमी जास्त करून. हा जागेवरच फक्त गोल गोल व्यवहार रे.
शेठ शेठ पंचावन्न हजारला करा.
गावरान पेढा आहे, गावरान पेढा. अरे जरा इकडून धर ना जरा असं. हा बस राहू दे उभे, तू असा होय.
शेठ होईल का पंचावन्नला?
हा हा नाही पंचावन्नला नाही होणार, साठला होईल, साठला.
पंचावन्नला होईल का शेठ? हा.
अरे गावरान पेढा आहे, गरीब आहे, चालायला त्याला काहीच टेन्शन नाही. पा बैल बी
पुरे नाही नाही सहा सात हजार असेल. नाही पुरे असं करा ते.
करदात आहे, करदात द्या ना दादा, नोट द्या ना. करदात आहे बैल, ते जाऊ दे. आपण इकून अजून नव्वद आणि पंच्याण्णव नाही सांगत आपण, असं आहे का?
आपले भाऊ आहे. हा करून टाका.
बरं द्या नोट. बरं येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, सल्ला करताय ते.
हा
कमी मागणारे गावरान पेढा आहे, गावरान पेढा पंचावन्न हजारला मागणी झालेली आहे.
पंचावन्न हजारला मागणी झाली.
हा आणि फक्त पासष्ट हजार सांगितलेले.
हा पासष्ट हजार सांगितलं.
हा बैल बी एक एक जात, एक रंग, एक शीख, गरीब, चालायला कुठेच काही नाही, शेतकरीची जाण आहे.
एक गरीब आहे. हा
चौसष्ट हजार. बर किती रुपयाला घेता?
नाही बस आता तुम्ही लय- एवढं लय मग फरक
बरं बोला.
नाही ना.
अरे जमून टाकू आपण.
शेठ आपल्या गावातले माणसं आहे, करून टाका शेठ.
बेचाळीस ला मागताय ते.
बेचाळीस ला मागताय.
तुझ्या समोर किती रुपयाला बैल मागितले भाऊ?
बेचाळीस हजारला. हा बेचाळीस हजार कितीला मागितले?
हा
पंचावन्न हजारला मागितले मागितले.
मागितले ना? हा मागू द्या, काही राग नाही दादा.
हा
त्यांचं जरूर शिजलेलं आहे. पंचावन्न हजारला बैल मागितलेले आणि मी साठ हजार सांगितलेले. सर्व मंडळींना माहिती आहे.
करतो मी पाच दहा मिनिटात.
आता तुम्हाला काय बोलायचं तुम्ही व्यवस्थित सल्ला करा.
काय हा चला.
हा सल्ला करून घ्या, नोट माझ्याकडे नसली तर नोट घेऊन जा. सल्ला करा, काय अपेक्षा आहे तुमची. जाऊ द्या, मागायला काय दगड मारून बी निघून जाता आहे का नाही?
तसं मारायचं हा, तसं नाही करायचं, ते दगड मारायला काय करायचं?
हा बर काय अपेक्षा आहे तुमची, सल्ला करा. घ्या पुढे घ्या, इकडे बैला घ्या, इकडे घ्या. ए पुढे जाऊ द्या बैला. हाकला.
दीपक
हा ना, आता यांचा सल्ला घेतो आणि यांना पाहून घेतो.
सल्ला घेताय का? घ्या सल्ला घ्या पटापट. बरं दहा मिनिटं तुम्हाला दहा मिनिटं ब्रेक आलेला आहे.
हा
ब्रेक मध्ये आता त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही सल्ला घेतो.
सल्ला घेतो. हा
हा हे गावठी बैल मागताय, बेचाळीस हजारला मागितले त्यांनी.
हा बेचाळीस हजारला मागे.
मागू द्या, काही हरकत नाही. एका जणाने पंचावन्नला मागितले, एका जणाने बेचाळीसला मागितले.
मी मागेल तोच घेईल.
जो कमी मागेल तोच घेईल.
<laughs>
ते विषयच नाही.
हा ते तो आपला डायलॉगच आहे. सरका बरं या पुढे या, घेणारे जरा पुढे या इथं.
बरोबर
हा असं उभे राहा.
पुढे या, असं उभे राहा.
एकावन्न हजारला मागणी झालेली आहे, त्यांनी बी मागितले, दुसऱ्याने मागितले.
बरोबर.
पंचावन्न.
बरं घ्यायचे साठला
नाही
ठोका सेट पंचावन्नला, ठोका सेट पंचावन्नला.
का एकच शब्द असतो का? पंचावन्नला नाही पुरत, अठ्ठावन्नला,
सांगेल आता एका तेवढे. एकच शब्द सांगेल तुम्हाला पंचावन्न.
बरं सत्तावन्नला. दादा ते म्हणता पंचावन्नच्या वर चालत नाही.
हा
दुसऱ्यांदा आले एक्कावन्नला मागून गेले होते, आले आपल्या नावावर पंचावन्न तर पंचावन्न दिले त्यांना, वापस नाही.
हा बरोबर बरोबर.
मारू मन मोकळं का पैसे रोख आहे ना? बरं ठीक आहे, दिले रोखचोक दिले पंचावन्न हजार रुपयाला. एकसठ हजार. तुमचं नाव सांगा इकडे या. एकसठ हजार या ना इथं उभा राहणार.
अनिल सांगळे.
मला काय सांगता सांगळे, कुठे उपटता सांगळे, इकडे या.
उभे राहा. <laughs>
लटकव ना.
भाऊ काय नाव आपलं?
अनिल दिलीप सांगे.
अनिल दिलीप सांगळे.
<laughs> दोन मिनिटं ते हसू आलं, ते हसू आलं.
<laughs>
रेट असता असता सौदा आणतो.
हा नाही तसंच काम आहे आपलं.
हा
आपण फक्त कसं आहे, शेतकरी आपल्या दावणीवर आला पाहिजे, शेतकरी खुश झाला पाहिजे असं माझं मत आहे.
हा नाही नाही बरोबर आहे.
पैसे नाही कमवत मी, इज्जत कमवतो. हजार दोन हजार भेटले तुमचं चालू पाहिजे, माझं चालू पाहिजे, असं माझं काम आहे. बरं आहे ना मान्य?
हा मग
अनिल भाऊ सांगळे करजगावून आले होते. नाव अनिल भाऊ सांगळे.
नाव काय सांगितलं पूर्ण सांगा हो.
अनिल दिलीप सांगळे.
अनिल दिलीप सांगळे करजगाव यांना हे बैल दिले पंचावन्न हजार रुपयाला.
हा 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 हा
मान्य ना दादा? माझा नंबर नाव तर तुम्हाला माहिती आहे, अनवर शेठ व्यापारी चाळीसगाव, सर्वांना माहिती आहे.
माहिती माहिती. हा माहिती.
हे गावरान बैल दिलेले आहे त्यांना.
गावरान बैल दिले.
हा फक्त पंचावन्न हजार रुपयाला.
फसले मारचे वरचे.
कुठेही हाकला.
चालेल चालेल, काही टेन्शन नाही. हा, चला मान्य.